राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं आता राजकारण सुरू आहे आणि मुख्यमंत्री devendra Fadanvis असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार असतील आणि दुसरे आपले उपमुख्यमंत्री eknath shinde असतील, यांच्यामध्ये एक शीतयुद्ध सुरू आहे. तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती नसेल किंवा जे जास्त जवळून बघतात त्या सगळ्या प्रकरणाला त्यांना ते दिसत असेल. हे शीतयुद्ध का सुरू आहे तुम्हाला माहिती आहे का आणि कसं सुरू आहे ते तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट, eknath shinde हे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये विलीन होऊ शकतात याची शक्यता सगळ्यात जास्त बोलली जाऊ लागले. का बोलली जाऊ लागले, त्याच्या पाठीमागे काय पुरावे आहेत किंवा काय कारण आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओमधून समजून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब वगैरे नक्की करा. सगळ्यात महत्त्वाचं, जसजसं सुप्रीम कोर्टाचा शिवसेना नक्की कोणाची, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची की eknath shinde यांची, यावरती जो निकाल लागणार आहे त्याची तारीख जवळ येते. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये हा निकाल लागायची दाट शक्यता आहे. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये का शक्यता कमी आहे, कारण राष्ट्रपती उपराष्ट्रपतींची निवडणूक पार पडणार आहे आणि त्या गोष्टींमुळे मला वाटतंय कदाचित पुढच्या आठवड्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये जाऊ शकते, परंतु चान्सेस आहेत की या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये देखील ती निवडणूक पार पडेल, निकाल पुढे येईल. आणि जसजशी ही तारीख समोर येते, जवळ येते, तस तसं eknath shinde गटाचा अस्वस्थ वाढायला लागलेले. त्यांचं स्वाभाविक अस्वस्थ वाढणं, कारण निकाल हा एकंदरीत पूर्ण केसचा अभ्यास केला किंवा एकंदरीत पूर्ण केस पाहिली तर आपल्या खेड्यापाड्यातला एखादा गावठी पोरगं देखील, म्हणजे लहान शाळेला जाणारं पोरगं हे देखील सांगेल की खरा शिवसेना पक्ष हा उद्धव ठाकरेंचा आहे. तुम्ही कुठल्याही उद्दिष्टाने दृष्टिकोनातून बघा, चार आमदार फोडले म्हणून अख्खा पक्ष त्यांचा होत नाही, कारण त्या पक्षाचे जे कार्यकर्ते मूळ तत्व असतं ते तर पक्षाशी असतं, निष् एकनिष्ठ असतं. दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगाने एक मोठा गोंधळ करून ठेवलेला आहे, ज्याची राहुल गांधी यांनी देखील आता बऱ्याच ठिकाणी पोल त्यांनी खोललेली आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निवडणूक आयोगांवरती प्रश्नचिन्ह येतातच येतात, त्याच्यामध्ये अजून निवडणूक आयोग कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाही. आपण राहुल गांधी यांनी काय बोललं आहे किंवा तो घोटाळा काय आहे तो एक वेगळ्या व्हिडिओमध्ये चर्चा करण्यासारखा विषय, परंतु निवडणूक आयोगाने eknath shinde यांच्याबद्दल देखील थोडीशी उजवी भूमिका घेतली आणि उद्धव ठाकरे यांना सावत्र असल्यासारखं त्यांना दुसरी भावना ब बाजू घेतली त्यांची. ते म्हणजे असं की शिवसेना पक्ष हा उद एकनाथ शिंदेंचा आहे आणि त्या शिवसेना पक्षाचं नाव देखील एकनाथ शिंदेंना देऊन टाकलं. शिवसेना पक्षाचं जे सिम्बॉल होतं, चित्र होतं धनुष्यबाणाचं, ते देखील एकनाथ शिंदेंना देऊन टाकलं. आता उद्धव ठाकरे यांनी आक्षेप घेतला होता की हे शिवसेना नाव आणि धनुष्यबाणाचं चित्र हे आम्हाला मिळावं. बेसिकली नेहमी काय होतं की ज्या वेळेला एखाद्या पक्षाच्या नावासंदर्भात किंवा एखाद्या पक्षाच्या चिन्हाबाबत समस्या निर्माण होतात त्यावेळेला निवडणूक आयोग काय करते की दोन्हीकडे संघर्ष होऊ नये म्हणून ते चित्र आणि ते नाव कोणालाही देत नाही. ते नाव नाव तर एकच असतं, नाव कोणाला देता येत नाही, तसं निवडणूक आयोगाच्या त्या अधिकारातही येत नाही. निवडणुकांचं चित्र फक्त निवडणूक अधिकाऱ्यांचे किंवा निवडणूक इलेक्शन कमिशनच्या त्या अधिकारामध्ये येतं.
आणि यावेळेला काय झालं आहे की हे सगळे नियम धाब्यावर बसून एकनाथ शिंदे यांना चित्रही देऊन टाकलं आणि नावही देऊन टाकलं. तर त्याच्या संदर्भात उद्या सुप्रीम कोर्टामध्ये ज्या वेळेला सुनावणी होईल, निकाल येईल, आणि निकालामध्ये आपल्याला कळेल की सुप्रीम कोर्टाने किती वाभाडे काढलेले आहेत निवडणूक आयोगाचे. एकनाथ शिंदे आता आपण जसं विश बोललो की उद्धव राष्ट्रवादी शरद पवार चंद्र sharad pawar गट यांच्या गटामध्ये जाण्याची किंवा विलीन होण्याची दाट शक्यता का सांगितली जाते? सध्या दिल्लीमध्ये काय घडामोडी घडत आहेत ते पहिल्यांदा समजून घ्या. दिल्लीमध्ये घडामोडी फार मोठ्या घडत आहेत. बिहारच्या निवडणुका लागलेल्या आहेत. बिहारच्या निवडणुकांच्या उद्दिष्टाने किंवा डोळ्यासमोर ठेवलं नितीश बाबू, जे की पलटी बाबू म्हणून देखील त्यांचं ओळख आहे, ते नेहमी कधीही पलटी मारू शकतात असं त्यांची पूर्ण ओळखच आहे. त्यामुळं जर बिहारच्या निवडणुकीच्या अगोदर बिहारमधल्या जनतेचा कौल बघून किंवा अंदाज घेऊन जर नितीश कुमारांनी तात्काळ उडी मारली, केंद्रातनं आपला हात काढला आणि त्यांनी पाठिंबा काढला, कारण त्याच्या त्या, त्या गोष्टीला अनुसरून गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. ज्या पद्धतीनं बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीनं ॲडव्हर्टायझिंग आणि त्यांचा प्रचाराला सुरुवात केलेली, त्याच्यामध्ये एन डी एचं सरकार येणार हे तर भाजप बोलते, पण नितीश कुमार पुन्हा मुख्यमंत्री बिहारचे होतील याच्या संदर्भामध्ये अजूनपर्यंत किंवा आत्तापर्यंतच्या कुठल्याही राजकीय शब्द म्हणा किंवा वाक्य भाजपच्या तोंडातून निघालं नाही आणि यामुळे नितीश कुमारांची थोडीशी धाकधूक वाढलेली आहे. आणि जर भविष्यामध्ये, कारण नितीश कुमारांचा काडीचा भरोसा नाही, ते कधी इकडे जातील कधी इकडे जातील, त्याच्यामुळं जर भविष्यामध्ये नितीश कुमारांनी केंद्रातली जर आपला केंद्रातला पाठिंबा काढला तर ऑलरेडी जे केंद्रातलं सरकार आहे ते दोन टेकूंवर बसलेलं आहे. एका बाजूला टोकू टेकू लावला आहे चंद्राबाबूंनी, दुसऱ्या बाजूला टेकू लावला आहे नितीश बाबूंनी. जर एक टेकू काढला तर सरकार थोडंसं कोलमडेल आणि त्याच्यामुळं ती कोलमडणं कोलमडू नये किंवा ती गोष्ट भरून काढण्यासाठी एकतर उद्धव ठाकरे यांच्या देखील यांच्यासोबत देखील बोलणी करायचा प्रयत्न करतायत केंद्रातले लोक, किंवा एकनाथ शिंदे यांना राष्ट्रवादीमध्ये विलीन करून राष्ट्रवादीच्या खासदारांची संख्या वाढल्यानंतर ती भाजपसोबत केंद्रामध्ये सत्ता स्थापन करू शकतात. आता ह्या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत आणि तुम्हाला याच गोष्टींचा खरं तर राग येतो, परंतु आपलं कामच हे की ज्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये घडणाऱ्या घडामोडी आहेत त्यांच्याबद्दलच्या शक्यता काय चालल्या आहेत किंवा काय शक्यता असू शकतात याच्या संदर्भात बोलणं. त्यामुळे प्रत्येक वेळेला घडलेल्या गोष्टी तर तुमच्या सर्वांसमोर येतातच, त्यामुळं ज्या गोष्टी घडू शकतात याच्याबद्दल बोलणं हे आपलं खरं तर काम आहे. ठीक आहे, आता राष्ट्रवादी म्हणजे sharad pawar गट यांचाच का एकनाथ शिंदे निवडतील, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटांचा आता जो यू बी टी गट आहे हा गट म्हणजे शिवसेना, शिवसेना बहुतांश अंशी म्हणजे नव्याण्णव टक्के असं बोललं जाते, जे कायदेशीर तज्ज्ञ वगैरे आहेत त्यांच्याकडून, की या निकालामध्ये शिवसेना पक्ष हा उद्धव ठाकरेंना पुन्हा मिळणार आहे.
आणि चिन्हांच्या बाबत जे काही निर्णय तो इलेक्शन कमिशनचा आहे, कारण त्या चिन्ह कोणाला कोणतं द्यायचं याचा पूर्ण अधिकार हा निवडणूक आयोगाला आहे. त्याच्यामुळं धनुष्यबाण कोणाला मिळेल ते माहीत नाही, परंतु शिवसेना पक्ष हे मात्र उद्धव ठाकरे यांनाच मिळेल असं कायदेतज्ञांचं म्हणणं आहे. जर असं झालं तर ज्या प्लॅटफॉर्मवरती एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार, मंत्री, खासदार जे बसलेले आहेत ते प्लॅटफॉर्म जर निघून गेलं तर ते त्यांना उभा राहायला देखील जागा मिळणार नाही, राजकीय ह्याच्यामधून आपण बोलायला गेलं तर. आणि त्याच्यामुळं त्यांना कुठल्या तरी पक्षामध्ये जाऊन विलीन होणं एकमेव पर्याय आहे. दुसरा पर्याय त्यांना त्यांचे पदांचे राजीनामे देवीन, अपात्रच ठरले जातील ते आणि राजीनामे द्यावे लागतील आणि त्यांना बाकीचं जे काय असेल ते करता येईल. आता जर विलीन करायचे तर त्यांच्यासमोर कोणते कोणते पर्याय आहेत? अजित पवार गटामध्ये तर ते जाणार नाहीत, कारण अजित पवार स्वतःच एका अनबॅलन्स्ड असलेल्या प्लॅटफॉर्मवरती आहेत, कदा कदाचित त्यांच्याही पक्षाचा त्यांच्याही संदर्भातला निकाल लागू शकतो. दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे तुम्ही काही म्हणा, परंतु एकनाथ शिंदे अतिशय चतुर्बुद्धीचे आहेत. बघा तुम्ही, ज्या वेळेला एकनाथ शिंदेंनी शिवसेना पक्ष फोडला, ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीला सरकार बनवता आलं नाही, निवड हे आपलं महाराष्ट्राचं राज्याचं ज्या वेळेला मुख्यमंत्रीपदाच्या वगैरे त्यांचा वाद सुरू होता, तुम्हाला माहिती आहे का एकनाथ शिंदेंना जी ऑफर दिली होती भाजपने की तुम्ही आमच्यासोबत या, पक्ष फोडून आणि आपण सरकार बनवूया, ही एकनाथ शिंदेंना ऑफर देण्याच्या अगोदर अजित पवारांना ऑफर देण्यात आली होती आणि अजित पवारांनी त्यावेळेला धाकधुकीची भूमिका घेतलेली. त्यांना हे माहिती होतं की sharad pawar म्हणजे त्यांचे काका आहेत, त्यांच्यावरती फार मोठी कारवाई करणार नाहीत, घरातले संबंध आहेत. परंतु एकनाथ शिंदेंच्या ज्यावेळेला ही ऑफर समोर आली त्यावेळेला एकनाथ शिंदेंनी तात्काळ डिसिजन घेतलं आणि पक्ष फोडला. आता यावेळेला दगाफटका पण होता, कारण शिवसेनेचा इतिहास आपल्या सर्वांना माहिती आहे. शिवसेनेसोबत जो गद्दारी करतो त्याला सोडलं जात नाही. आनंद दिघेंचा डायलॉग देखील आहे, गद्दारांना क्षमा नाही. आणि जर पक्षाशी गद्दारी केल्यानंतर जर एकनाथ शिंदेसोबत जर काय दगाफटका झाला असता, म्हणजे ही भीती सोबत असताना देखील एकनाथ शिंदेनी हे पाऊल उचलले, याच्या अर्थी शंभर टक्के काही ना काहीतरी गोष्टी आहेत ज्या गोष्टींना पुढे करून बी जे पीने त्यांना ते करवून घेतलं. पण आता लक्षात घ्या, एकनाथ शिंदे भारतीय जनता पार्टीला हे माहिती आहे की जर एकनाथ शिंदे शिवसेनेसोबत एकनिष्ठ राहू शकत नाहीत तर ते भविष्यामध्ये कधीही भाजपसोबत एकनिष्ठ किंवा कुठल्याही पक्षासोबत ते एकनिष्ठ राहू शकत नाहीत. आणि एकनाथ शिंदेच्या सोबतचे जे असलेले आमदार आहेत हे काय एकनिष्ठ आमदार आहेत का हो? अजिबात नाही. हे सगळे आमदार जे एकनाथ शिंदेच्या सोबत गेलेले आहेत हे आपापला स्वार्थ साधण्यासाठी गेलेले आहेत. त्यांची प्रत्येकाची प्रकरणं समोर यायला लागलेले आहेत. संजय शिरसाटांचं जे बॅग भरून पैशाची ठेवलेली जी व्हिडिओ आहेत हे समोर आलं. त्यांचं ते विट्स नावाचं कुठलं तरी हॉटेल होतं, त्या हॉटेलमधला भ्रष्टाचार समोर आला.
मला वाटतं योगेश कदम, रामदास कदमांचा पोरगा, जे आता राज्याचे गृहराज्यमंत्री देखील आहेत, त्यांच्या आईचा डा डान्स बारचा विषय समोर आला. असे अनेक प्रकरण आहेत आणि या सगळ्या प्रकरणांकडे बघितलं, मला वाटते ताना तानाजी सावंत जे आरोग्यमंत्री देखील होते ते कुठं गायब झाले? त्यांचा तर फार मोठा घोटाळा होता, तो घोळ होता मोठा. ह्या सगळ्यांच्या गोष्टी, हे सगळे लोक कुठल्या ना कुठल्या दगडाखाली यांचे हात अडकले होते आणि त्या दगडावरती पाय ठेवून मजबुरीचा फायदा उचलत भारतीय जनता पार्टीनं ह्या सगळ्यांकडून ह्या अशा प्रकारच्या गोष्टी करून घेतलेत. त्यामुळं जे एकनाथ शिंदेच्या सोबत गेलेले ते आमदार एकनाथ शिंदेसोबत काही ते कोणासोबतही एकनिष्ठ राहू शकत नाहीत. स्वतः एकनाथ शिंदेसोबत देखील एकनिष्ठ राहू शकत नाही आणि एकनाथ शिंदे स्वतः सं स्वतःबद्दल देखील ते एकनिष्ठ राहू शकत नाहीत. अशी एकंदरीत त्यांची पार्श्वभूमी आता झालेली. त्याच्यामुळं जर भविष्यामध्ये एकनाथ शिंदेंनी ठरवलं की आपण एक वेगळा पक्ष तयार करूया किंवा वगैरे, तर एकनाथ शिंदेंच्या सोबत असणारे जे आमदार आहेत ते मात्र एकनाथ शिंदेंना यापुढे साथ देतील की नाही याच्यावरती शंका आहे. का माहिती आहे का? भारतीय जनता पार्टीला केंद्राच्या यंत्रणा ज्या E D, C B I आणि इलेक्शन कमिशन वगैरे आहेत, ह्या यंत्रणांचा गैरवापर कसा करायचा हे बरोबर माहिती आहे. आणि हे जे सगळे गेलेले महामंडळ आहेत आपले, eknath shinde यांच्यासोबत गेलेले सगळे आमदार किंवा त्यावेळेला तत्कालीन त्यावेळेला आमदार असणारे आणि आता पण आमदार असलेले, ह्या सर्वांना माहिती आहे की आपण काय काय खाल्ले आणि किती किती खाल्ले. त्याच्यामुळे जर आपण केंद्राच्या नेतृत्वाला सरळ दुश्मनी घेतली किंवा त्यांना जर आपण बोट दाखवायचा प्रयत्न केला तर आपलं बोट नाही, आपलं काय काय जाईल हे ह्या सर्वांना माहिती आहे. त्यामुळे हे एकनाथ शिंदेना एक वेळ धोका देऊ शकतात, केंद्राच्या नेतृत्वाला धोका नाही देऊ शकत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तरी एकनाथ शिंदेनी स्वतःचा पक्ष वगैरे स्थापन करायचा प्रयत्न केला किंवा दुसऱ्या कुठल्या तरी ह्याच्यामध्ये गेले तर ते अर्धे मंत्री आणि आमदार ते बी जे पीमध्ये जातील. आता एकनाथ शिंदे हे राज ठाकरे यांच्यासोबत देखील जाऊ शकतात, मनसेमध्ये जाण्याची एक त्यांच्याकडे संधी असेल. म्हणूनच आत्तापर्यंत तुम्ही बघायला मिळालं असेल की प्रत्येक वेळेला एकनाथ शिंदे यांनी राज ठाकरे असतील किंवा मनसे असेल यांच्या संदर्भामध्ये वाईट वाटणारं म्हणा किंवा एक अग्रेसिव्ह भूमिका कधी घेतली नाही किंवा एक राज ठाकरेंनी देखील एकनाथ शिंदेंच्या बाबत कधीही वेगळी भूमिका घेतली नाही, सामंजस्याची भूमिका. ते अत्यंत चांगले मित्र आहेत, त्यांनी वारंवार बोलून दाखवलं. त्यांच्या घरी त्यांच्या कॅफेमध्ये ते कॉफी पितात, चहा पितात, गप्पा मारतात, बऱ्याच गोष्टी घडतात. परंतु ही गोष्ट त्यांनी राखीव म्हणून ठेवलेली असू शकते की भविष्यामध्ये जर असा काही प्रॉब्लेम झाला, आपल्याला विलीन होण्याची वेळ आली तर ते एक मजबूत पक्षकार असेल म्हणून त्यांनी ती गोष्ट मजबूत ठेवलेली आहे. बी जे पीमध्ये ते जाऊ शकतात, त्यांच्याकडे एक पर्याय आहे. परंतु बी जे पीमध्ये गेल्यानंतर उपमुख्यमंत्री राहिलेले एकनाथ शिंदे किंवा उपमुख्य म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री राहिलेले एकनाथ शिंदे ज्यावेळेला बी जे पीमध्ये जातील, आता त्यांच्याकडे स्वतंत्र पक्ष आहे शिवसेना नावाचा, म्हणून जी इज्जत मिळते एकनाथ शिंदेना किंवा जो रिस्पेक्ट मिळतोय ते त्यांच्या पार्टीमध्ये गेल्यानंतर ऑब्व्हियसली मिळणार नाही. कारण भाजपची आपण हिस्ट्री काढून बघितली तर भाजपमध्ये असं आहे, तुम्हाला खरं सांगतो, एक्झॅक्टली सांगतो तुम्हाला की एक वेळ निघून गेला ना, त्या वेळेनंतर त्या नेत्यांना इज्जत दिली जात नाही. त्यांचा फायदा, त्यांचं कार्य आणि त्यांची गरज जोपर्यंत पक्षाला आहे तोपर्यंत पक्ष त्यांची इज्जत करतो. ज्या वेळेला पक्षाच्या लक्षात येतं की हा माणूस आपल्यासाठी एक्सपायरी डेट संपलेला व्यक्ती आहे, त्याला असं उडवून टाकलं. हजारो लाखो गणित आहेत, हजारो लाखो. सुषमा स्वराज घ्या, लालकृष्ण अडवाणी घ्या, मला वाटते नितीन गडकरी घ्या. आज जरी ते केंद्रामध्ये मंत्री असतील तरी त्यांना कशा प्रकारची वागणूक मिळते हे त्यांच्या जवळपासचे जे बघ जवळून बघतात त्यांना त्यांना चांगली माहिती आहे. बी जे पीमधले असे अनेक लोक आहेत जे ज्यांनी कठोर परिश्रम केला, आज त्यांना साईडलाईन करून टाकले. काही दिवस थांबा, नरेंद्र मोदी देखील या राजकारणातून साईडला करून टाकतील. हे बी जे पीचं त्यांचं आहेच, ते ठरलेलंच आहे त्यांचं. त्यामुळे एकनाथ शिंदे जरी बी जे पीमध्ये विलीन झाले तरी ज्या गोष्टी आणि ज्या आता लाडाने प्रेमाने त्यांना गोंजारलं जातं तसं गोंजारत गोंजारू शकत नाही तिथं. हा त्यांचा इतिहास आहे. त्याच्यामुळं आणि तेही त्यांचे स्वतःचं हसू किंवा ते आता कोणाला कोणाशी तरी एकदम गुलाम करून घेणं हे एकनाथ शिंदेंना देखील पटणार नाही किंवा त्यांच्या मनाला देखील ते पटणार नाही, कारण त्यांचा स्वभाव तसा आहे. म्हणजे त्यांनी एका गोष्टीचा राग मनामध्ये धरून अख्खा पक्ष फोडला. दोन हजार एकोणीसच्या वेळेला ज्या वेळेला हे सरकार स्थ म्हणजे महाविकास आघाडीसोबतचं सरकार स्थापन करत होते उद्धव ठाकरे, त्यावेळेला ठाण्यामध्ये बॅनर लागले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणून. आणि एकनाथ उद्धव ठाकरेंच्या नंतर जर कुठल्या नेत्याचं नाव येत होतं तर ते म्हणजे एकनाथ शिंदे होतं. पूर्ण महाराष्ट्राला माहीत होतं जर शिवसेनेचा कुठला पुढचा मुख्यमंत्री होणार असेल तर तो त्याचं पहिलं नाव एकनाथ शिंदे होतं. पण अचानक शरद पवारांनी गुगली टाकली, शरद पवारांनी अट टाकली की जर सगळ्यांना एकत्रित घेऊन चालायचं असेल तर उद्धव ठाकरे यांच्यासारखा शांत आणि संयमी मनाचा नेतृत्व नेता हवा आहे, कारण तो सगळ्यांना म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला यांना सगळ्यांना घेऊन चालेल, म्हणून उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री व्हावं. आणि एवढं बोललं आणि त्याच्यानंतर एकनाथ शिंदेचा पत्ता कट झाला. अडीच वर्षांनी सहन केलं, परंतु अडीच वर्षामध्ये त्यांच्या सहनशक्तीचा बांध फुटला, त्यांनी शिवसेना पक्ष फोडला डायरेक्ट. हे सगळं बघितल्यानंतर एकमेव त्यांच्याकडे पक्ष राहतो तो म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट. आता तुम्ही म्हणाल की हे कसं काय शक्य आहे? या महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारण जर बघितलं तर इथं काहीही शक्य आहे, काहीही शक्य आहे. मी तर बोलतो भविष्यामध्ये काँग्रेस आणि बी जे पी एकत्र होऊ शकते. ह्यामध्ये ज्यामध्ये खिचडी केली जा ज्या प्रकारे खिचडी केली जाते हे बघितल्यानंतर काही होऊ शकतं, हे सा सर्वसामान्य. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतंय की केंद्रामध्ये नितीश कुमार यांना पर्याय म्हणून शरद पवारांकडे बघितलं जाते, त्यांना पर्याय म्हणून उद्धव ठाकरेंकडे देखील बघितलं जाते. म्हणून मी एक वेगळा व्हिडिओ बनवून तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. उद्धव ठाकरे देखील बी जे पीमध्ये सामील होऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्या गोष्टी का समोर यायला लागल्यात माहिती आहे का? सगळे लोक दिल्लीमध्ये स्थान मांडून होते. शरद पवार दिल्लीमध्ये होते, संजय राऊत दिल्लीमध्ये होते, उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये होते, एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये होते पाठीमागच्या आठवड्यामध्ये.
हे सगळे महत्त्वाचे नेते दिल्लीमध्ये होते. ते कोणाकोणाशी भेटले, काय काय भेटले आणि काय काय चर्चा झाल्या, सगळ्याच गोष्टी मीडियाच्या समोर येत नाहीत आणि महाराष्ट्राला म्हणजे लोकांसमोर येत नाहीत त्या. परंतु हे सगळे लोक त्या ठिकाणी असल्या कारणामुळे शंभर टक्के त्या ठिकाणी काहीतरी वेगळी डाळ शिजते. कारण केंद्रातलं सरकार हलतंय. नितीश कुमार जर गेले तर चंद्राबाबू देखील आपला हा पाठिंबा काढू शकतात. चंद्राबाबूंना काही गरज नाही आहे, ते आता त्या त्यांच्या राज्याचे मुख्यमंत्री झालेत, पवन कल्याण उपमुख्यमंत्री झालेत, त्यामुळे आता काय एवढी काय गरज नाही. त्यामुळे ते कधीही त्यांचा पाठिंबा काढू शकतात. आणि ह्या दोघांनी जर आपला टेकू काढला तर केंद्रातलं सरकार कशावर पडेल हे तुम्हाला सगळ्यांना चांगलं माहिती आहे. म्हणून ही सगळी गोष्टींचं आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच एकनाथ शिंदे विश्वास ठेवण्याच्या व्यव म्हणजे विश्वास ठेवण्यासारखे आहेत का? केंद्र म्हणजे भाजप त्यांच्यावरती अजूनही विश्वास ठेवू शकतं का? दुसरी गोष्ट, मनसे त्यांच्याकडे एक पर्याय आहेच एकनाथ शिंदेकडे, पण जर मनसेने त्यांना स्वीकारलं नाही तर त्यांच्यापुढे दुसरा कुठला पर्याय आहे? आणि उद्या भविष्यामध्ये eknath shinde शरद पवारांच्या पक्षामध्ये जातील का, विलीन होतील का? ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कसं बघता याच्याकडे आणि तुमचं म्हणणं काय ते कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या राजकीय इंटरेस्ट असणाऱ्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.